चारा कसला माझी पाऊस झाला शेणखत वापरेल त्याला त्याच्यामुळे वाढलं त्याच्यामुळे वाढलं एवढा कापू का मग एवढं आहे ना हे बरोबर कापायचे आज म्हणजे आज केवढे डोरायचे काम होऊन जाईल आज काय काम आज मला काही काम आहे थोडस बाहेर जायचं रोज गावात जातो आता बाहेर गावी जायचं गावाला बाहेर गावी तर काम तू काल ती आता डोरा कोण पाहिजे जागा मानावर करून घेतली सर्जे राव काय चाललंय काय नाही काय नाही राम काय नाही जोडी आज मोड मध्ये मस्त काय गप्पा गोष्टी पावा लागेल आता दोघ जण जवळ उभे आम्हाला कुठे वाईट वाटत वाटते आनंदाची गोष्ट आहे ही प्रपंच एक विचारच पाहिजे नवरा बायको बरोबर आहे ना तर प्रपंच चालू तो तुम्ही कधी बाहेर राहते त्याच्यामुळे आज पण सगळं आमचं एकत्र पाहिल्यामुळे मला आनंद वाटला सगळं चालू राहत क्लिअर कट आमचं कसं आहे घरी असलं का लई बाहेर गेला म्हणते निसर्ग फिरत राहत लोक आहे पण आपलं त्याला काय माहिती आपल्या घरातलं काय वहिनी तसं आज तुम्हाला एकत्र पाहिलं म्हणून थोडंसं काय नाही कधी भाऊ जाते बाहेर काम काम जावं लागतं दिसले नाही नाही काय नाही काय म्हणतात काय नाही आलो तुला काय काय काम काय नाही म्हणतो काय एवढं कापून घे मी कोपर आणि मग एवढं खोंड लगेच तोडून तोडून काढून टाक बरं आता तू कुठे जाणार आहे मी चाललो आता घरी बाहेर चालू केलं माझं थोडं काम आहे मला काय काम नाही मग चालायचे का येत चल मग काय गाडीवर काय कोण नाही मला जोडी काय सर्व जाऊ आपण जोड हा चालेल चालेल ठीक आहे चालेल पाहा लागा ना एवढं कापून घेते टाकून देते नेऊ आज एक तर पाऊस वातावरण आहे पाऊस येतो काय काय पाणी पाणी होऊन जातो मग पण आता जी ना एकदा घरी जाते हिळा बिळा घेऊन येते बाई यांच्याकडे चावी गेली का आता घर काय ना उघडायची माया कस काय कुलूप लावून गेलो तर आपण यांच्याकडे चावी घ्या काय माया डो का डोका ना माया आता येतो पण ध्याना तर राहत नाही काही जगात एक काम करते शिरपत्रावलाच फोन कर बोलून घेते घरी हॅलो हा शिरपतराव पुढे या जवळच्या शेतात आहे का बरं बरं या ना मग इकडं नाही नाही काही नाही असंच हा ये नाही ना घरी म्हणून तू फोन केला नाही तर मग तुम्हाला माहिती त्यांना फोन लावलेला आहे कस तर त्याला अडजीस काय बुत राहत शिरप्याजवळ काय मी सारखे फोन लावत हा या मग आम्ही एक घरी हा चल ठेवू का येऊ राहिले तू हाय आले का मग बरोबर काम करून घेत होय हां केला असच घरी नव्हतं कोणी आज बोलू त्यांना आता काय कोणी सगळा ठीक काम त्यांचा त्यांचा मित्र आता टोपीवाला वाला हो गेले बर काम बोल काय फोन करत काम खरे सांगतो तुम्ही दररोज माल ठर द्याता ना म्हणून आज बोलले मी तुला लयाला फासवलं आरम लागतात लयाला फासवला गरीबर देणार ना फोन करा त्याच्यामुळेच केला मी म्हंटल आज ना कामच त्याच्या काय फोन लावला का तुमच्या फोनला कधीच रेंज राहतो नाही रेज कमी कायची रेंज कमी तुम्ही म्हणता ते काय हिमन माझी तारखं काय करता काय माहिती काय नाही घाबरत काय ना हा? मी तुम्हाला फोन असा केला दरवेळेस लावते मी पण काय कर करता तार टाळा टाळी करता मग फोन आला का बाजूला तुम्ही नाही तुम्ही कामात येईल नाही मी आज गावात ये पण आज कसं तुम्ही म्हणले मी आता शेतात म्हणून बोली हा म्हणून हा का मग ते जर असते ना तुम्हाला बोलले असत बरोबर मला माहित होत ते गेले म्हणून मी तुम्हाला बोललं काय म्हणजे बोल कशाल का करीन ना मला काय करायला खरंच मला माहिती तुम्ही पण मग ते तुम्ही टाळी का त्याच्यामुळे मी बोलत नाही मग जास्त एक नंबर खरंच मला तर

किती भारी वाटलं माहिती होतं मला बर बर मी काय अजून लगत काज सुरू हं लगेच लगे माझे फोन घ्यायचा आधी आवरलं पाहिजे आपलं आवाज काढू नको रे बघा मोठं ना आता आवाज ते येणारच ना मला माहिती तुम्ही कशे तुम्ही कशे मला माहिती ना आता तर मी कसं ठोकतो तो पाय तुम्ही आवरू पाका आमले मा आवरलंय जमत हं तोच तुटवे लेदानकडे जोरात मग ते पडायचं म्हणजे दन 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 टोकतो एकदम एवढं नाही ना मी काय आवाज दे कोणला ते ते ठ ठ ठ ठ ठोका जातो नाही जाम ठकेना पण तोंडं मोठं करतोस एवढं हा तुम्हाला जाऊन दे शिरपतराव सारखा ठोकण्याच कुणी पाहिलं नाही आजपर्यंत त्याच्यामुळे तुम्हाला बोललं नागवून वारं गेलं हातात बारीक हातात धारताच नाही येत नाही ये पायबर किती मोठे मावले काय बापरे केवढे पाहिजे मावत नाही मग आता ज्या नेस बोलायचं कधी ज्या चालू ना

हो oh, आता देतो म झालं का थांबणार जमत नाही म्हणून मी तुमच्याकडून ठोकून घेऊन राहिले तिकडं ठोकलं थोडं सरकून ठोकायचं होतं मस्त खाली सरकू सरकू ठोकले ना हातपुरा ना आम्हाला हातपुरा नाही घ्यायला गेलात वरत वाढता वाढता मला पुराण पायभर किती उंच हातच पुरत नव्हता म्हणून तुम्हाला बोलतो बाहेर ठोकत एक बाहेर ठोक म्हणजे कसं काय टांगे पाहतो बाहेर ठोकलं आपण काय ठोक आपल्याला माहिती ना लोक लोकांनी पाहिलं लोक काय लगेच हातात पुरत नाही गुस्सा कधी नाही मी जाऊ एक नंबर आहे बा बा बर, बर हाँ। हाँ। आता काही आला माणसं टांग येत हा मग मध्ये जातो बरं झालं बनी खुश हाव अहो तुमच्याच भरू शरीर बर जाऊ मी तो मनावर ठोकून भारी का मी भारी तुम्ही ल्या भारी मग त्यांच्यावर असताना ये बी नसतं अगं त्याचं भारी काही म्हणजे हात्यावर अहो हात्यावर हातातच नाही घेत का पाय माग किती लांब आहे बरं अहो असं लागत आहे ना मग आमच्याकडे नाही असं मजबूत हात म्हणजे केला तुम्ही केलं आता एक दिवस घरी आले का माहानावर नाही ना तर कसं चाव्या नाही

मी म्हणलं म्हटलं तेच म्हणलं मग मका ठुक ते का बाथरूम मध्ये येते असं असं झालं मला वाटलं <laughs> तुम्ही असं काय म्हाली मकाच चाला नाही जिकडे एवढी भारी जागा असतो मकात का किडती आता उद्या पर येतो तुला नक्सा का मग घरतोय ना जिगर ठुकवहो मी माहिती का ते कपडे टाकायच स्टँड नाही आता ते आणून ठेईल मला ठुकून सगळं चल ठुकून चाल मागूनच ठुकत पूर्ण ठुकवतो म्हणजे मग तुला पत अडचणी येणार नाही तुम्हाला लागलं ना पंधराशे रुपये देऊन टाकेल मी त्यांचं मग ठोकायचे नागणार नाही बाई तुला जर हिरबो ठोकायचं म्हणलं तर कमसे कम तुला कम पाचशे रुपये द्यायला लागतो तीन तीन ठोकायचे का नाही हिरबर ठोकायला चला पाचशे रुपये देईल मी हिरबर ठोकेल